तो बाप झाला. उन्हाळ दिवस संपले. तिच्या अलगद स्पर्शाने जबाबदारीची जाणीव झाली. मनात स्वप्नांना शांत करत आयुष्य त्याने नकळत तिच्या स्वाधीन केले आणि तो बाप झाला. मनात धडपड सुरू झाली. नवीन आशा, नव्या दिशा तो शोधायला लागला. कधी कंटाळत होता तर कधी चिजत होता. तरीही डोळ्यात अश्रूंना जागा नव्हती. तिथे फक्त प्रेम भरलं, कारण तो बाप झाला. तिच्या हट्टासाठी आईसोबत भांडला. झिरो होता, पण लेकीसाठी तो हिरो झाला. तिला उडायचं होतं, तिच्या भरारीसाठी तो पंख झाला. स्तुती त्याला करणं कधीच जमलं नाही, पण आता मुलीची गुणगान गात थकत नव्हता. हो ना, तो बाप झाला. तिच्यासोबत तोही तरुण झाला. गुडघ्याचं दुखणं विसरून जॉगिंग करायला लागला. तिची फॅशन, तिचं दिसणं आता त्याचा रुबाब झाला. अरे, तो आता बाप झाला. काळजी वाढायला लागली, पण कधीच दाखवली नाही. तिने जोडीदार समोर उभा केला. परत तो मनाचा राजा झाला. नवरीच्या रूपात तिला समोर बघून आवरू शकला नाही. परत तिच्यासोबत सेल्फी घेताना त्याने अलगद आवंढा गिळला. हो ना, तो बाप झाला. ती संसारात रमली, काहीशी विसरली, बाप विसरला नाही. ती आजही त्याची जबाबदारी होती. तिच्या स्वप्नांना परत तिच्या समोर ठेवलं. तिच्यात जिद्द निर्माण केली. कुणी साथ दिली नाही, तो सोबत उभा राहिला. मग तो बाप झाला. संसारासोबत ती स्वप्न जगली, उभी झाली, बाप पाठीशी होता. ती रमत गेली, तो तिच्यात रमला. कधी गळला त्याचं त्यालाच कळलं नाही. आणि आता तो कायमचा तिचा बाप झाला. आजही ती थकली, कंटाळली की बापाला आठवते. मग नवीन उत्साह शिरतो तिच्यात. आयुष्य जगावं कसं बाप सांगून गेला. थकलो तरी थकायचं नसतं हे बोलून गेला. आज आयुष्याच्या त्या वळणावर तो तिचा परत बाप झाला. तो तिचा परत बाप झाला. तो बाप झाला.